prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज माझ्या लेखन वाचनाच्या आवडीविषयीची एक मजेदार गोष्ट मी सांगणार आहे. श्याम आपल्या सवंगड्यांना म्हणाला. सर्वांनी श्यामच्या गोष्टीकडे लक्ष दिले. श्याम सांगू लागला, मित्रांनो, लहानपणी मी पुष्कळ पोथ्या पुराणे वाचले, परंतु संस्कृत स्तोत्रे मला फारशी येत नव्हती. रामरक्षा हे अप्रतिम स्तोत्र मला पाठ करायचे होते, परंतु रामरक्षेचे पुस्तक आमच्याकडे नव्हते. मी रामाचा भक्त असल्याने मला रामरक्षा येत नाही याचे मला वाईट वाटत होते. आमच्या शेजारच्या गोविंद भटांचा मुलगा भास्कर याच्याकडे मात्र रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज एक दोन श्लोक पाठ करत असायचा आणि संध्याकाळी आमच्याकडे येऊन म्हणून दाखवायचा. मला भास्करचा राग यायचा, स्वतःचीच लाज वाटायची. तो आमच्या घरच्यांना ऐटीच श्लोक म्हणून दाखवायचा आणि आईबाबांनी त्यांचे कौतुक केले की मला संताप यायचा. एके दिवशी भास्करने मला डिवचले. मला म्हणाला, बघ आता 2-3 दिवसात माझी सर्व रामरक्षा पाठ होईल, तुला कुठे येते? मला खूप राग आला. भास्करची आणि माझी बाचाबाची झाली. मी आईला सांगितले, तो भास्कर मला सारखा चिडवतो, हिणवतो आणि म्हणतो रामरक्षा येते का तुला? आई म्हणाली, त्यात काय झाले? अरे त्याने तुला चिडवले कुठे, खरं तेच बोलला तो. एखाद्याने आपला कमीपणा सांगितला तर त्याच्यावर रागवायचे कशाला, उलट आपण तो कमीपणा दूर करावा. तुला रामरक्षा शिकावी, पाठ करावी असे वाटते ना, मग भास्करचं पुस्तक घे थोडे दिवस आणि तू सुद्धा पाठ करून टाक. आईने माझी समजूत काढली. मी निश्चय केला की भास्करकडून पुस्तक आणायचे आणि सर्व रामरक्षा वाचून पाठ करायची. एके दिवशी रविवार होता. मी भास्करला पुस्तक मागायला गेलो, पण भास्कर मला पुस्तकच देईना. तो म्हणाला, मला पाठ करायची आहे अजून, मी नाही देणार, तुला खूप दिवस लागतील. मी आईला सांगितले, आई अगं तो भास्कर पुस्तक देत नाही, तो म्हणतो तुला खूप दिवस लागतील. आई म्हणाली, मग असं कर, एका दिवसासाठी त्याचे पुस्तक घेऊन ये आणि तुझ्या वहीवर उतरून घे आणि पाठ कर. अरे आपल्याकडे नसेल ना तर ते कष्ट करून मिळवावे, त्याचे पुस्तक त्याला परत देऊन टाक तुझे उतरून झाले की. मला आईचे म्हणणे पटले. मी पुन्हा भास्करकडे गेलो, पण तरी तो पुस्तक देईना. मग मी त्याच्या आईला सांगितले. भास्करची आई भास्करला म्हणाली, भास्कर, श्याम एवढा मागतो आहे तर दे की एक दिवस त्याला पुस्तक, तो काही फाडणार बिडणार नाही, त्याचं उतरवून झालं की देईल तुला.
आईच्या सूचनेपुढे भास्कर नरमला. त्याने मला पुस्तक दिले. मी ते पुस्तक घेऊन घरी आलो. गुरे चरावयास गेली होती. मग मी गोठ्यातच बैठक मांडून लिहावयास बसलो. कोऱ्या कागदांची एक वही शिवली, लेखणी घेतली आणि सगळे पुस्तक भराभरा लिहून काढले. लिहिणे संपले तेव्हा खूप आनंद झाला. माझ्या हाताने लिहून काढलेली रामरक्षा पाहून मी मनोमन खूप खुश झालो. पूर्वीचे लोक हातांनीच पोथ्या पुराणे लिहून काढत असत. त्या काळात छापखाने नव्हते. अशाच प्रकारे ग्रंथ लिहून काढले जात. माझे काम झाल्यावर मी भास्करचे पुस्तक नेऊन दिले. त्या दिवशी मी खूप आनंदी होतो. एका आठवड्यात संपूर्ण रामरक्षा पाठ केली. दुसऱ्या रविवारी सायंकाळी वडिलांना रामरक्षा म्हणून दाखवली.
धन्यवाद.
वडील चकित झाले. त्यांनी पाठीवरून मायेचा हात फिरवला. आईने शाब्बासकी दिली. वही पाहून वडील व आई खूप आनंदी झाले. वडील म्हणाले, शाब्बास, अक्षर छान आहे, परंतु आणखी सुधारणा कर. आई म्हणाली, श्याम, आज मला खूप अभिमान वाटतो तुझा. असाच मोठा हो, स्वावलंबी हो. अरे, जे जे आपल्याकडे नाही ते ते कष्टाने मिळवत जावे, स्वावलंबी बनत जावे. कोणाला हिणवू नये, कोणाला तुच्छ लेखू नये. दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे, आपल्यासारखे बनवावे. एवढे बोलून आईने मला जवळ घेतले. त्या दिवशीचा माझा आनंद गगनात न मावण्यासारखा होता. धन्यवाद.